नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आम्ही आलो आहोत आज पुन्हा गोयलगंगाला, आमच्या आधीच्या प्लेसवर, जिथून आम्ही घ्यायचो लाईव्ह. लाईव्ह आपण इथूनच घ्यायचो, इथेच बसून लाईव्ह घ्यायचो. आणि रोज संध्याकाळी रोज संध्याकाळी सहा वाजता आपण इथून लाईव्ह घ्यायचो, सहा साडेसहा सात वाजता. आणि खूप छान वाटतं आम्हाला इथे आलं की फ्रेश वाटतं, कारण की आता आम्ही बसलो आहे. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा, हा इथला व्ह्यू आहे आणि इथे आम्ही आता बसलेलो आहोत. इथून जर तुम्ही बघितलं तर पूर्ण रोड आहे आणि इथे कट्टे आहेत बसायला. खूप छान असं म्हणजे एक टाइमपास छान होतो म्हणून आम्ही इथे येतो बसायला आणि फ्रेश वाटतं, इतकं मस्त वाटतं. इथे बरेच जण रात्रीचे चक्कर मारतात, बसतात. जेवण झाल्यावर पण बरेच जण इथे वॉकिंगला येत असतात. हे बघा, आर्यन दादा गेम खेळत बसलाय, हो रील बघतोय.
गेम नाही खेळते, रील बघतोय. गेम कुठे खेळतोय तेव्हा?
आणि इतकं मस्त वाटतं ना इथे बसलं. मी आज म्हटलं आर्यन दादाला, चल कुठे जाण्यापेक्षा आम्ही मंदिरात तर नेहमीच जात असतो. परत उद्या गणेश जन्म आहे, तर उद्या गणेश जन्माची पण आता सकाळी उठून लवकर तयारी करायची आहे. म्हणजे उद्या आम्ही मंदिरात जातो. सकाळी घरातली पूजा पाठ आवरून मंदिरात जावं लागतं. तर गेले तर तुम्हाला उद्याचा व्हिडिओ तुम्ही टाकीनच, काही विषयच नाही आहे. पण आज म्हटलं थोडंसं दाखवून द्या द्यावं तुम्हाला की आपण कुठे आलो आहे काय. आम्ही येतो, नेहमी येत असतो इकडे संध्याकाळचं बसायला, पण व्हिडिओ करायला वेळच मिळत नाही. कोण ना कोण आता इथे सगळे ओळखीचे आहेत आपले, त्यामुळे कोण ना कोण फिरत राहतं. तर सारखे म्हणजे येत असतात, जात असतात, विचारत असतात, भेटत असतात, बोलत असतात, त्यामुळे काही व्हिडिओज करता येत नाही. तर आज म्हटलं चला बसल्या बसल्या आता आपण व्हिडिओ बनवूया, इथला व्ह्यू दाखवूया की आम्ही रोज इथे येऊन बसतो संध्याकाळचे. वेळ पण निघून जातो आणि खूप छान वाटतं, म्हणून मग व्हिडिओ चालू केला. आर्यन दादाचं बघा काय चाललंय.
रीलच तर बघतोय.
तू तेवढंच कर. <laughs> आम्ही आता एक मोठी अशी चक्कर मारून आलो पहिले. आर्यन आपली प्लेस तरी कमी झाली, जायचं का?
राहून दे, बस आता इथे.
चल ना.
नको, तिकडे नको, परत गाडी परत गाडी घेऊन यायला.
हा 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 मग ये ना त्या साईडनी गाडी घेऊन.
अरे नको, राहून दे बाबा.
हा हा माझी जागा रिकामी झाली, चल ना.
नको, राहून दे. नाही नाही, बस ना आता तिकडे. काय दिवस तिकडे माग कसं हे झालं, सगळं झाडं झाडं झालं.
हा ते तर झालेलंच आहे
त्यामुळे इकडं कसं रिकामी आहे, बस निवांत. परत तिकडे मच्छर लय चावतात.
झाडांमुळे ना.
हा.
आम्ही इथे येतो आणि काही ना काही खायला घेऊन येतो आणि इथे बसून खातो. खूप म्हणजे आमची अशी स्पेशल जागा ही. जागा सोडून कुठे जायचं नाही. आमची जागा भरलेली दिसली तरी आम्हाला जीव खालीवर खालीवर होतं. असं वाटतं कधी उठतात आणि आम्ही कधी जाऊन बसू. आणि कसं होतं, आपल्याला एखाद्या गोष्टीची सवय लागली तर त्या प्लेसवर गेल्याशिवाय आपल्याला असं म्हणतात ना, आता रोज आम्हाला सवय लागली इथली. आम्ही संध्याकाळी सगळं आवरलं की इथे येतोच हमखास बसतो. आणि इथल्या बरेच म्हणजे आमचे सगळे ओळखीचे असल्यामुळे आम्हाला काय टेन्शनच नाही आहे, भीती पण नाही वाटत कसली. रात्री किती वाजता पण घरी जा, काय टेन्शन नाही. काय दादा, बरोबर ना?
येस.
काय झालं आज मग एवढा असा
असलं काय झालं? वैताग आलाय.
वैताग आला? तुम्हाला प्रॉमिस केलं तर सिटीत जायचं आहे आपल्याला,
राहून द्या.
बघितलं का? सिटीत जायचं आहे म्हटलं तर राहू दे आता. पण मग प्रॉमिस केलं होतं ना तुम्हाला, मी तुला नेणार करून.
राहून दे ना.
राहून दे ना मग आता, राहून दे ना. म्हणून मग मी म्हटलं चला आज नेहमी आम्ही कुठे येतो काय करतो म्हणजे संध्याकाळचं बसायला ते सांगावं आपल्या व्ह्युअर्सला, म्हणून मग आज व्हिडिओ चालू केली. रोज करावं करावं वाटतं पण काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम येत असतात, त्यामुळे व्हिडिओ होतच नाही. तर आता ही व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळेल, नक्की बघा. चला तोपर्यंत bye, take care, good night, bye bye.